नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सुप्रिया सुळे यांची कोठे कुटुंबियांची सांत्वनपर भेट. राष्ट्रवादीचे नेते महेश कोठे यांच्या निधनानंतर सोलापुरातील राजकीय वर्तुळात शांतता आहे. बुधवारी रात्री शोकाकुल वातावरणात महेश कोठेंना मुखाग्नी देण्यात आली. गुरुवारी सायंकाळी खासदार सुप्रिया सुळे यांनी कोठे कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. महेश कोठेंच्या निधनानं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचं मोठं नुकसान झालंय, अशी माहिती खासदार सुप्रिया सुळे यांनी माध्यमांसमोर दिली. महेश कोठे यांनी सोलापुरात IT park सुरू करण्यासाठी एक प्रयत्न केला होता. शरद पवार यांच्या हस्ते IT पार्कचं उद्घाटन झालं होतं. महेश कोठेंच्या निधनानं खूप वाईट वाटत आहे. त्यांचं स्वप्न आम्ही पूर्ण करू, अशी माहिती खासदार सुप्रिया सुळे यांनी दिलेली आहे.
महेश यांना राजकीय केवळ नव्हते तर सामाजिक त्यांचं मोठं कार्य होतं. आपल्यासोबत अनेक वर्षांचे संबंध राहिलेले आहेत. आज ते नाही आहेत. काय भावना आहेत त्यांच्या कुटुंबाशी तुम्ही सांत्वन केलं?
मुलांच्या आमचे कौटुंबिक संबंध अनेक वर्षाचे नाही, दशकांचे आहेत आणि आमच्या सगळ्यांच्याच वतीने, म्हणजे पवार कुटुंब, सुळे कुटुंब, पक्ष, म्हणजे आम्ही सगळ्यांच्या खरं कुटुंबाचाच एक भाग आहे आणि तमाम त्यांच्यावर प्रेम करणारे, हजारोने लाखो त्यांच्यावर प्रेम करणारे जे लोक आहेत, त्यांच्या सगळ्यांच्या वतीने मी आदरांजली आणि श्रद्धांजली अर्पण करते. मला अजूनही विश्वास बसत नाही. तो फोटो बघून असं वाटतंय आता ते माझ्याकडे बघून हसतील. आणि एक अतिशय मनमिळाऊ स्वभाव, कामाला वाघ आणि एक कधीही आलं की एक उत्साह त्यांच्यावर असायचा. मला आठवतं, आपण एका मंदिरात पण इथे गेलो होतो तेव्हा सकाळी दर्शन आठवतं?
मार्कंडेच्या.
मार्कंडेच्या. तेव्हा म्हणजे असे एक एक आठवणी, कितीतरी आठवणी अशा त्यांच्या आहेत. मी एवढंच म्हणेन का हा अतिशय अडचणीचा काळ त्यांच्या कुटुंबासाठी, संघटनेसाठी, सगळ्याच आमच्यासाठी आहे. त्यांना आदरांजली आणि मनापासून श्रद्धांजली अर्पण करते. आणि त्यांची ही जी पोकळी आहे ही सोलापूर काय, मला नाही वाटत आपल्या कुणाच्याही आयुष्यात ती भरून निघेल.